सोलापूर महानगरपालिकेचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे अकराशे सत्तावन्न कोटी तेवीस लाख सोळा हजार चारशे एक रुपयांचे अंदाजपत्रक शुक्रवारी दुपारी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सादर केले. कोणतीही करवाढ नसलेले वास्तववादी अंदाजपत्रक सादर करण्यात आले आहे. तसेच विविध योजना राबवत असतानाच सोलापूर शहरवासियांना आवश्यक नागरी सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न राहणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिकेच्या लोकप्रतिनिधींची मुदत मार्च दोन हजार बावीसमध्ये संपली, त्यामुळे त्यानंतर महापालिकेवर प्रशासकीय राजवट सुरू झाली. यामुळे सर्व अधिकार प्रशासक तथा आयुक्त यांना देण्यात आले. लोकप्रतिनिधी असताना प्रशासकीय अंदाजपत्रक महापालिका आयुक्त हे स्थायी समितीकडे सादर करत होते. त्यानंतर स्थायी समितीचे सभापती महापालिकेच्या अंदाजपत्रकीय सर्वसाधारण सभेत ते मांडत असत. त्यानंतर यावर चर्चा व सुधारणा होऊन महापालिका सर्वसाधारण सभेमध्ये अंतिम मंजुरी देण्यात येते. परंतु सध्या प्रशासकीय राजवट असल्याने दोन हजार चोवीस पंचवीसचे अंदाजपत्रक हे प्रशासक तथा आयुक्त शीतल तेली उगले यांनी सादर केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, विद्या पोळ, आशिष लोकरे, महापालिकेचे मुख्य लेखा व वित्ताधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर, उपलेखापाल सिद्धेश्वर बोरगे, किरण जम्मा, फारुख पटणे आदी अधिकारी उपस्थित होते. दरम्यान या अंदाजपत्रकामध्ये महापालिकेतील सर्व विभाग प्रमुख, उपसमिती यांच्या सूचना असतील तर आढावा बैठकीत आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यात येणार आहे. दरम्यान दोन हजार बावीस तेवीसचे अंदाजपत्रक एक हजार पंचावन्न कोटी रुपयांचे होते. मागील दोन हजार तेवीस चोवीसचे अंदाजपत्रक एक हजार पंच्याहत्तर कोटी एकोणीस लाख रुपयांचे होते, तर दोन हजार चोवीस पंचवीसचे एकूण अंदाजपत्रक एक हजार एकशे सत्तावन्न कोटी तेवीस लाख सोळा हजार चारशे एक रुपयांचे आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसचे एकूण एक हजार एकशे सत्तावन्न कोटी तेवीस लाख सोळा हजार चारशे एक रुपयांचे अंदाजपत्रक सादर करण्यात आले. यामध्ये मनपा उत्पन्न महसुली विभाग सातशे दहा कोटी बहात्तर लाख सोळा हजार चारशे एक, अनुदान भांडवली विभाग तीनशे एकोणसत्तर कोटी एकाहत्तर लाख रुपये, कर्ज विभाग अंतर्गत शहात्तर कोटी ऐंशी लाख रुपयांचा समावेश आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाचे हे कोणतेही करवाढ वा दरवाढ नसलेले अंदाजपत्रक आहे. कोणत्याही प्रकारची करवाढ न करता एक वास्तववादी अंदाजपत्र मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे कर भरणा व्हावा यासाठी चांगली सुलभ व्यवस्था निर्माण करण्यात येत आहे. या अंदाजपत्रकात विविध योजनांसाठी मनपा हिस्सा म्हणून चाळीस चार हजार अठ्ठावन्न कोटी तरतूद करण्यात येत आहे, असे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी स्पष्ट केले. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षामध्ये विविध बाबींपासून मिळणारे उत्पन्न टक्केवारीप्रमाणे मनपा करापासून उत्पन्न एकशे एकोणचाळीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये एकोणपन्नास पूर्णांक सदुसष्ट टक्के, निश्चित महसुली उत्पन्न चौदा कोटी दहा लाख अडोतीस हजार एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के, महापालिका मालमत्तेपासून भाडे उत्पन्न बावीस कोटी बावन्न लाख तीन पूर्णांक सतरा टक्के, शुल्क आणि वापरकर्ता शुल्क एकशे सहा कोटी त्र्याऐंशी लाख पंधरा पूर्णांक शून्य तीन टक्के, विक्री आणि भाडे तीन कोटी अडोतीस लाख शून्य पूर्णांक चौतीस टक्के, महसुली अनुदान तीनशे वीस कोटी ब्याऐंशी लाख पस्तीस हजार पंचेचाळीस पूर्णांक चौदा टक्के, गुंतवणुकीतून उत्पन्न दोन कोटी शून्य पूर्णांक अठ्ठावीस टक्के, दिलेल्या कर्जावरील व्याज दहा लाख शून्य पूर्णांक शून्य एक टक्के, इतर पासष्ट लाख पंधरा हजार शून्य पूर्णांक शून्य नऊ टक्के, पाणीपुरवठा जमा चौऱ्याऐंशी कोटी छत्तीस लाख अठ्ठावीस हजार, भांडवली जमा सतरा कोटी दहा लाख असे एकूण सातशे दहा कोटी एकोणसत्तर लाख एकोणसाठ हजार रुपये असे असणार आहे. तसेच सोलापूर महापालिकेच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण दहा कोटी रुपये खर्चाची तरतूद या अंदाजपत्रकात करण्यात आली आहे, असेही महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी स्पष्ट केले.